नमस्कार, आजची रेसिपी चणा डाळ भिजवून केलेल्या कोथिंबिरीच्या वड्या. त्यासाठी मी इकडे मिक्सरच्या भांड्यात आठ दहा लसूण पाकळ्या, नऊ दहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे व एक कपभर भिजवलेली चणा डाळ घालून ते जाडसर वाटून घेतले आहे. याप्रमाणे मिक्सरच्या भांड्यात घालून ते फिरवून घेऊया जाडसर. यानुसार जाडसर फिरवून ते एका भांड्यात काढून घेऊया. इकडे मी एका भांड्यात काढून घेतले आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, दोन चमचे तांदळाचे पीठ, एक कप बेसन. बेसनचा वापर आपण गरजेनुसार वापरणार आहोत. चवीनुसार मीठ घातलं आहे. हे चांगले मिक्स करून यामध्ये बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालूया. स्वच्छ धुवून थोडीशी कोरडी करून ही बारीक चिरून घेतली आहे, ती मिक्स करून घेऊया. गरजेनुसार थोडंसं पाणी घालून याचा गोळा तयार करून घेऊया. गरज वाटल्यास थोडेसे बेसन पीठ घालावे. पुन्हा मिक्स करून याचा गोळा तयार करून घेऊया. थोडा तेलाचा हात लावून हा गोळा बटर पेपरवर आपण थापून घेऊया. यानुसार गोळा तयार करून बटर पेपरवर आपण थोडासा तेलाचा हात लावून थापून घेणार आहोत. याप्रमाणे थापून हे स्टीमरमध्ये ठेवून दहा ते पंधरा मिनटं हे वाफवून घेऊया. स्टीमर गार झाल्यानंतर त्याच्यातून बटर पेपर काढून थापलेले मिश्रण बाजूला काढून त्याच्या वड्या कापून घेऊया. कापलेल्या वड्या तवा गरम करून त्यात तेल घालून त्या खरपूस अशा तळून घेऊया. यानुसार खरपूस तळून हे साईडला काढून घेऊया आणि सर्व वड्या वड्या तळून घेऊन जास्तीचे तेल बाजूला काढून घेऊया.
एक चमचाभर तेल ठेवून त्यामध्ये एक चमचाभर खसखस घालून खसखस तड तडतडली की त्यामध्ये सर्व वड्या घालून ते टॉस करून घेऊया. याप्रमाणे टॉस करून सर्विंग प्लेटमध्ये काढून गरमागरम सर्व करूया. Thanks for watching.